करा कर भांडणं करा. ब्राउनी आली भाऊ. हे बघ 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 पोरगी, बघ पोरगी, बघ बघ लागन ब्राउनी. तिकडे घेऊन जा, तिकडे घेऊन जा, जा तिकडे घेऊन. तिकडे नाही ग, इकडे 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 हॉलमध्ये, हॉलमध्ये. बबड्याने मूड घातला तिचा. एवढे चंचल पोरं येत नाही, काय बोलायचंच नाही. अहो बघ, तिथे रनिंग धरती आहे. आता उडी मारे ना ब्राउनी, तोंडाने वर फेकते ती. कसं आहे, कसं आहे बघा बसण्याच्या स्टाईल, त्रिकूट. ह्यांचा खेळ बघायचा जो आनंद आहे ना, बास. सकाळ एकदम फ्रेश, सुंदर सकाळ. बघ बघ हे, बघ बघ याचा खेळ कसं पळते. ए हिरो, ते बघ, ते कसं लावतोय ते त्याच्या खाली. देवघराखालीच काय येतं काय माहिती. ते गेला बघ तो वर फेक, वर फेक. हां ते बघ भांडणं. हे ते बघ, ते बघ, ते बघ धिंगाणा, ते बघ धिंगाणा, बघ धिंगाणा, ते बघ. ए इकडे कुठं भांडणं, तिकडे. हे बघ हे, ह्याचं तिसरंच असतंय चालू.
घे.
परत तिथलं लावून माझ्याकडं. शंभू.
आले पाटील. पाटील, बंद करा खेळायचं, थकला असताना आता. हा राजेशाही थाट तुझा. ए रे बाळा, हां ते बघ झालं चालू. बंद. अयो, कसलं उड्या मारते. अरे हळू आहे. ते बघ, ते बाबड्याच्या अंगा उडी मारली, बाबड्याच्या अंगा उडी मारली त्यांनी. तिकडे जाऊ नको आता, ते कोपऱ्यात घेऊन आणीन तो. ते तिकडे जाऊन बसलं, गेलं.